नमस्कार, आम्ही येत आहे आपल्या शहरामध्ये ठाणे मुंबई इथे पाच प्रकारे नऊवारी साड्याचा कोर्स घेऊन. हा कोर्स जो आहे तर असेल कोळी महासंघ हॉल, सिडको बस स्टँडच्या बाजूला, अगदी रेल्वे स्टेशन पासून दोन मिनिटाच्या अंतरावरती. आपण यामध्ये कोर्समध्ये काय शिकणार तर आपण शिकणार पाच प्रकारे नऊवारी साड्या. पहिली साडी तुम्ही ब्राह्मणी शिकणार, तर ब्राह्मणीमध्ये छोटं माप मोठं माप दोन्ही शिकणार. नंतर तुम्ही शिकताय पेशवाई, पेशवाईमध्ये सुद्धा छोटं माप मोठं माप सगळे शिकणार. त्याच्यानंतर तुम्ही शिकताय राजलक्ष्मी, याच्यामध्ये सुद्धा छोटं माप व मोठं माप शिकवलं जाईल. आपल्याला ह्या कोर्सची जी आहे शंभर टक्के गॅरंटी असेल. हा वर्कशॉप जो आहे सहा, सात व नऊ तारखेला जे आहे जूनमध्ये वर्कशॉप होणार आहे. याच्यामध्ये एक दिवस आपल्याला गॅप दिलेला आहे प्रॅक्टिससाठी व आपल्याला जो आहे तर त्याचा जास्तीत जास्त फायदा होईल. त्यानंतर तुम्ही साडी बघू शकता, अशा पद्धतीची डिझायनर साडी आली तर तुम्हाला साडी बनवता येत नाही. मग साडी कशा पद्धतीने बनवायची हे सुद्धा तुम्हाला त्यामध्ये शिकवलं जाईल. आता बघा, याच्या पुढे तर कोणी चालू शकत नाही. प्लेट बघा जशाला तशा तुम्हाला मिळतात, कारण की आमच्या शिकवण्याची तुम्हाला क्वालिटी मिळेल, क्वांटिटी नाही. त्यानंतर जे आहे तर तुम्ही बघू शकता मराठमोळा. मराठमोळामध्ये तुम्हाला बॅगला सिंगल कास्टा व डबल कास्टा शिकवलं जाईल. हा कोर्स जो आहे तर शंभर टक्के गॅरंटीचा असेल. आपल्याला जे आहे तर सीट बुक करायचं आहे. बुक नावरती जाऊन बुक करून आपल्याला आपलं सीट जे आहे बुक करून घ्यायचं आहे. जर बुक नसेल होत तर तुम्ही डायरेक्ट आम्हाला कॉल करू शकता किंवा आमच्या व्हॉट्सअपला हाय करून जे आहे तर सीट बुक करू शकता. याच्यामध्ये लहानपासून मोठ्यापर्यंत सर्व काही जे आहे शिकवलं जाईल. बुकिंगसाठी आपल्याला पाचशे रुपये भरायचे आहे आणि आपली बुकिंग कन्फर्म करायची. सीट जे आहे लिमिटेड असतात, त्यामुळे सीट बुकिंग करणं गरजेचे असेल.